नमस्कार मित्रांनो, Lok maharashtra news मध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण आलेलो आहोत प्रभाग क्रमांक 1 मध्ये. या ठिकाणी बीजेपीचे जे कार्यकर्ते आहेत यांचा उत्साह आपल्याला बघायचा आहे की काय नेमकं भूमिका आहे की कार्यकर्त्यांमध्ये उत्साह काय आहे नेमका आपण बघणार आहोत. काय दादा नाव आपलं?
भागवत देशमाने.
काय आपलं एवढा म्हणजे एवढा उत्साहानं आपण फिरता, नेमकं काय कारण?
काय झालं की रुग्णसेवेत मॅडमने भरपूर सेवा केली आणि आतापर्यंत त्यांनी समाजकार्य भरपूर आहे अंबिका अर्बन माध्यमातून वगैरे, तर त्यामुळं लोकांचा कल इकडेच आहे सर्व आणि लोकांची सेवा भरपूर म्हणजे पहिल्या 40 वर्षापासून करता येते. रुग्णसेवा
आपण एवढं जनतेमध्ये फिरताय, काय जनतेचा प्रतिसाद?
जनतेचा प्रतिसाद तर फुल आहे, बिलकुल बिलकुल.
आहे. चालेल. आपलं सॉरी, नितीन अंजनकर जे आहेत, काय भाऊ काय वाटतं की एवढा उत्साह कशाचा आहे?
आपला बुलढाणा जिल्ह्याला राष्ट्रमाता जिजाऊचा वारसा लाभलेला आहे. राष्ट्रमाता जिजाऊंनी जे संस्कार दिलेले आहेत ते सर्व आपल्या महाराष्ट्राला प्रेरणादायी आहे आणि आपल्याला दिसतंय श्वेताताईच्या माध्यमातून, श्वेताताईंनी आतापर्यंत आल्यापासून जो विकास केला आणि प्रत्येक जनतेच्या नाळाशी जोडलेले आहे आणि शेतकरी वर्ग असो, मजदूर वर्ग असो, त्यांच्या अर्ध्या रात्री ते धावून येतात आणि प्रत्येकाच्या कामी पडतात आणि याच्यातून आपल्याला एक विश्वास तयार झालेला आहे, नवीन पिढीमध्ये पण विश्वास तयार झालेला आहे की कुठेतरी विकास दिसतोय आणि विकासाच्या माध्यमातून ताईंच्या आशीर्वादाने ताईंच्या नवीन नवीन युवा पिढीमध्ये नवीन चैतन्य निर्माण झालेलं आहे आणि तो उत्साहच आपल्याला एका योग्य शिखरावर नेऊन पोहोचवणार आहे आणि ते आपल्याला त्याची प्रचिती येत आहे. आणि आता पूर्ण नगरपालिकेमध्ये जो बदल होणार आहे तो सर्व ताईच्या कामामुळे होणार आहे आणि संध्याताईंचं जे काम आहे रुग्णसेवा आणि त्यात जे पण महिलांशी जोडलेलं आहे, महिला रुग्णांशी जोडलेलं आहे आणि त्यातून जो महिला वर्ग तयार होऊन राहिला नवीन, तो पण एक सामर्थ्यवान होईल आणि मा जिजाऊच्या आशीर्वादाने ते आपल्याला प्रचिती दिसणारच आहे.
ताईचं पण योगदान खूप योगदान.
चिखली नगरपालिकेच्या होऊ घातलेल्या ज्या निवडणुका आहेत 3 तारखेला, 3 डिसेंबरला, या अनुषंगाने चिखली शहरासाठी नगराध्यक्षपदासाठी म्हणून सौ डॉक्टर संध्याताई कोठारी या उभ्या आहेत. गेले 35 वर्ष झाले रुग्णसेवेचा अनुभव आहे त्यांना. राजकीय बाळकडू सुद्धा आहेत. त्यांचे वडील नगराध्यक्ष होऊन गेलेत, आजोबा आमदार होऊन गेलेत. त्याच्यानंतर इथे चित्तरंजनजी डागा हे त्यांचे आजोबा होते, हे सुद्धा या शहराचे नगराध्यक्ष राहिले. अन्य ॲडव्होकेट विजूभाऊ कोठारी हे सुद्धा भारतीय जनता पार्टीमध्ये गेल्या 40-45 वर्षापासून, भाईजीपासून म्हणजे त्यांच्या वडिलांपासून तिसरी चौथी पिढी ती भारतीय जनता पार्टीमध्ये जनसंघामध्ये असेल तर सक्रिय आहेत. आज सौ संध्याताई कोठारी मॅडमच्या सोबत फिरताना एक अनुभव आला की उत्तम प्रतिसाद जनतेकडून मिळतो. याला कारण आहे, भारतीय जनता पार्टीच्या हातात सत्ता आल्यापासून या ठिकाणी आमदार श्वेताताई महाले पाटील यांच्या माध्यमातून चिखली शहरातल्या कानाकोपऱ्यामध्ये रस्ते झाले, वीज पोहोचली, नाल्या स्वच्छ आहेत, सौंदर्यीकरण चिखली शहरात झालं, स्वच्छता वाढली आणि एकूणच चिखली शहराचा कायापालट झाला. अनेक वेळा औरंगाबाद, नागपूरचे पाहुणे आल्यानंतर ते असं म्हणतात, काल माझ्याकडे पुण्याचे आमच्या मुलाचे मित्र येऊन गेलेत, ते म्हणे काका चिखली असं वाटतच नाही की छोटं गाव आहे म्हणून, चिखली आम्हाला पुणे मुंबई सारखंच वाटतं. तर याचं सगळं श्रेय आपल्या आमदार श्वेताताई महाले यांना जातं. म्हणून माझी जनतेला नम्र विनंती आहे की चिखली शहराचा राहिलेला विकास असेल, चिखली शहराचं राहिलेलं सौंदर्यीकरण असेल आणि इतर अनेक छोट्या मोठ्या समस्या असतील त्या जर सोडवायच्या असेल तर केंद्रात भारतीय जनता पार्टीचं सरकार आहे, राज्यामध्ये देवेंद्र भाऊच्या रूपाने भारतीय जनता पार्टी सरकार आहे, चिखली मतदारसंघामध्ये श्वेताताई आमदार आहेत आणि त्यालाच म्हणजे हे तीन इंजन जे आहे त्याला एक चौथं इंजन आपल्याला जोडायचं नगराध्यक्षपदासाठी की सौ संध्याताई कोठारी यांना जर निवडून दिलं तर निश्चितपणे आपल्याला आणखी या शहराचा विकास, एक सुंदर चिखली, संपूर्ण देशामध्ये चिखली म्हणजे शहर कसं असावं याचं एक मॉडेल माननीय आमदाराच्या मनात, सौ संध्याताईच्या मनामध्ये आहे आणि एक सुंदर चिखली सगळ्यांसमोर पुढच्या 5 वर्षामध्ये दिसेल. परंतु यासाठी आपल्याला पुन्हा एकदा संध्याताईंना निवडून द्यावं लागणार आहे. भारतीय जनता पार्टीची नगराध्यक्ष पदाची जशी निवडणूक आहे तसेच नगराध्यक्ष सुद्धा आहे, नगरसेवक सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये निवडून आले पाहिजेत, तरच नगराध्यक्षांना काम करणं सोपं जात असतं. म्हणून या प्रभाग क्रमांक 1 मध्ये आपल्या मंदारताई राजपूत ह्या उभ्या आहेत. त्यांचे पती शिवा राजपूत जे आहेत ते अत्यंत भारतीय जनता पार्टीचे सक्रिय कार्यकर्ते आहेत. त्यांच्यासोबत आमचे भागवतभाऊ देशपांडे असतील, आकाश घोलप असेल, निलेश भाऊ अंजनकर असतील, त्यांचे बंधू असतील, सगळे भागवत म्हणजे खलसे प्लॉट मधली जेवढी काही मंडळी आहे, मग ते पांडे कंपनी असेल, तर हे सगळे एक दिलाने या कामाकरता भिडलेले आहेत. तर मंदारताई यांना सुद्धा आणि सौ संध्याताई कोठारी यांना नगराध्यक्ष म्हणून आणि मंदाताई राजपूत यांना नगरसेवक म्हणून मला असं वाटतं की या वार्डाचा विकास होण्याकरता, या प्रभागाचा विकास होण्याकरता हे अत्यंत आवश्यक आहे. मी सर्वांना कळकळीची विनंती करतो की चिखली शहराचा विकास जर करायचा असेल तर भारतीय जनता पार्टीशिवाय पर्याय नाही. कारण तरी मी सर्व मतदार बंधू भगिनींना अशी विनंती करतो की चिखली शहराच्या विकासासाठी सौ संध्याताई कोठारी या संभाव्य उमेदवार आहेत आणि यांना जर तिकीट मिळालं किंवा जे कोणाला तिकीट मिळेल त्यांना भरघोस मतांनी निवडून द्या आणि चिखलीच्या विकासासाठी पुन्हा एक नवसंजीवनी आपण तयार करूया. जय हिंद, जय श्रीराम.
आपण बघितलं आताच की बीजेपीच्या कार्यकर्त्यांचा उत्साह हा जोमामध्ये आहे आणि त्यांचे सर्व कार्यकर्ते चिखली शहराच्या कानाकोपऱ्यात फिरून बीजेपीचा प्रचार करत आहे.